पप्पा गणेश माऊली कसं असेल?
सोमेश्वर माऊली, लक्ष्मी माते, तुळजाभवानी, ज्ञानेश्वर माऊली, गणेश बाप्पा. जय
जय गुरुदेव.
जय गुरुदेव. ओम कासवाय ओम कासवाय नमः, ओम कासवाय नमः, ओम कासवाय नमः, ओम नमः शिवाय.
तिकडं वर जा नाही राहिली. आ.
ओम गंधाय नमः, ओम गंधाय नमः.
चेष्टा झाली का तुम्ही देवांची?
तसं नाही, गंध लावताना काय म्हणतात?
काय कोण म्हणतं?
ओम गंधाय नमः, गंधती लावा, ग- हळदी कुंकू लावा.
बाई ह्यांना कुठे नाही हो का नाही?
ओम बघ ना तू, काका पूजा करतात का नाही?
जिथं जाईन तिथलं शिकून येतात.
गंध गंध तांदूळ आहे नमः, गंधाय नमः.
कुठं गेलता तुम्ही गंगाया महाकारायला?
हाय ना मध्ये तू आता वास्तुशांतीची पूजा करताना काय
मनीषा आहे ना मग तुम्ही काय करता मग?
वो चाह कर रहे हैं हम. वो हम है ना आज हमारे गांव में ना, हमारे गांव में अ, गोपाल काला है, तो हम अब चाह करने वाले
कोरा नाही गोरा करो.
आता कांठाडीने हमरे गाव म्हणले, हमरे गाव नाही असतं काय?
हैं. तुम्ही कशाला म्हणला मग ओम शांताय नमः, ओम लक्ष्मीआय नमः.
हा, मग हमरे गाव का पार वासरे गाव?
आमच्या गावामध्ये आज अ, गोकुळ अष्टमी आहे, तर मी चाललेली आहे गोकुळ काल्याला.
हा, असं म्हण. हा. हो, पुस्तक
माझ्या भावाने आणलेलं गठुडं इथे
खाऊचं पोत. राजू मामाने ते एवढं खाय आणलेलं आहे.
सहा महिने तरी केला.
क्रीम रोल भाऊने आणलेलं काल मी खाल्ला.
सहा
आता मी आणि लता आम्ही दोघी जणी छानपैकी अं, नाणीला ताईला सगळं
हिला एक मैत्रीण गावली. नवरा नाही म्हणला की पटकन मैत्रीण घेऊन चला.
तिला फोन केला की आम्ही दोघी जणी निघतो. आता नाणीला आणि ताईला सगळं जजमेंट बसवून दिलंय. काय काय करायचं आहे, मिरची पावडर करायची, धना पावडर करायची, अं, खजूर ड्रायफ्रूटचे लाडू करायचे, शेंगदाण्याचे लाडू करायचे. बायांना सरत नाही का मी असतोपर्यंत. बाय आता लागले की एक जण खारका फुडते, एक जणीची साफसफाई चालली आहे. मी असतोपर्यंत करतात काम. माझं काही गरज नाही लागत आता इथं प्लॅन मध्ये, फक्त मी नियोजन करायचं.
हम्म. त्यामुळे मम्मी आपली भावाकडे जाते भाकरी करू लागायला.
दादाला माझी गरज आहे. तुम्हाला तुम्ही मला चहा करायला सांगितलं होता, ते दुधून मध प्यायला चकून प्यायचं. दाखव चहा. असा काळा झारचा करायचा असतो, निळा झार.
निळा गोरा.
गणेशला उठवतो का खाई तो पण.
हो,
तुम्ही खाणार नाही ना आता चहाचं हे.
खाणार की आता इच्छा एवढंच वाटी माहिती दूध काय मला एकाला दूध लागतं.
कॅल्शियम पाहिजे असतं बाई.
हम्म.
अहो लय जपते तो शरीराला. काजू बदाम खात्यात लुचू लुचू.
लुजू लुजू.
हा, दोन काजू, दोन बदाम, एक ड्रायफ्रूटचा लाडू खात्यात, चार पाच लाडू अजून परत चार पाच लाडू
आता करतोय म्हणलं काय नको का?
हं.
असतात.
आता तसं नाही, आपलेच बनते पण का आता?
टेस्टिंग घेतली पाहिजे लाडूची, बरोबर आहे.
हा, तू कसं मग तू तू मसाल्याची टेस्ट घेते, मी लाडूची नको घ्यायला का?
मी तुम्हाला काल म्हणलं का नाही, माझा नवरा लय सोन्यासारखा आहे.
हा,
उद्या काय प्रॉब्लेम झाला कस्टमरला तर मग त्यांच्या अंगावर आहे ना.
जबाबदार कोण? हा बरोबर.
हम्म, ते म्हणणार
तुम्हाला मी म्हणलं का नाही, माझा नवरा लय सोन्यासारखा आहे. फक्त ती दोन पोरं आहेत, तसं हे तिसरं पोरग आहे माझं, असं सांभाळते मी.
सांभाळलंच पाहिजे.
आणि मी पंचवीस वर्ष तीस वर्ष सांभाळा त्याचं काय?
त्याचं काय बरोबर आहे.
आता मी किती वर्ष सांभाळायचं तुम्हाला?
मग काय आयुष्य आहे तो.
<laughs> आमचं ठरलंय दोघाचं, हाय का नाही हो? आणि मला एवढं कळलंय की सगळं पैशाने विकत घेता येत नाही, प्रेम हे फुकटच मिळवावं लागतं.
हे काय आणि हां
<laughs>
पण ते
ते नशिबाने मिळतं.
ते नशिबाने मिळतं.
मा
नवऱ्यावर दादागिरी करायची नसते, हाय का नाही नवऱ्या?
नाही, मायाने
आणि बायको पण दादागिरी करायची नसते, सांगा त्यांना. बायको गोड बोलले बायको काय करते?
भाकरी करत नाही.
भाकरी नाही म्हणत मी, बायको काम करते का गोड बोलले?
कामाचं नाही ते बाकी महत्वाचं आहे.
मग आता मला गोकुळ काल्याला जायचंय. स्वयंपाकाचं कशाला डोक्यात घ्यायचं, आज एवढा मोठा गावात कार्यक्रम आहे,
डोंट वरी, हॉटेल आहेत गावात नवीन झालेले, मी घरी जाऊन येईन.
पण जेवायला आज आम्ही तिथं पंक्ती जेवणार आहे या.
कोण तुम्ही या जेवून, आम्ही जातो हॉटेलला. Bye bye.
बाळ माझं झोपीतनं उठलंय, वर बघ. अय गोलू, बुंदीचा लाडू इकडे बघ. <laughs> लय झोप असू दे, माझा बुंदीचा लाडू त्यो.
किती गोल आहे ना, किती क्यूट क्यूट गणेश.
मी गावात चालली, तू या. हे बुंदीचा लाडू नाही येत का? का येते तू बी बुंदीचा लाडू आहे, तू कळीचा लाडू या.
मी पण बुंदीचा लाडू आहे. झाली वाटतं काल नाही.
नाही नाही असंच पाहिजेत. बरं ऐका, तुम्ही तू नको येऊ गणेश, तू या.
गाडी कुणाची घेऊन चालली?
सर आपण
मग गुलाबजाम
<laughs> चला. मी दिस पप्पा, मी म्हणलं होतं का नाही तुम्ही अगरबत्ती आणली, तुम्ही तसं का करता व? ही काय आहे या? नाही ला काही वेगळंच आहे. मला वाटलं मला दिलाय तसला पुढं अगरबत्तीचा आणि त्यांना चांगला घेतलाय. म्हणजे हा आज दाजींनी अगरबत्ती आणली, माझी अगरबत्ती संपली होती देवाची. चला हम चार आहे. आणि इकडं काय काय नाणींचं ताईचं चाललंय दाखवलं पाहिजे.
पंढरपुरी आणली, पंढरपुरी.
हम्म
पंढरपुरी अगरबत्ती.
हा एवढं दाजी गाडीत होत्या तर हो का किती वाटोळ केले कुण्या काय नो, कसं किती जीवाला वाईट वाटलं असं ह्यांच्या. होय नानी, जाऊ क्या आज बी खरका फोड रे नानी,
जवळ लांबून छान दिसते साडी.
चांगली दिसती.
हे पण का वर वर
आहो ती नीट नेसलीच नाही, थांबा बस का.
नाही. हा.
चला ताईचं काय चाललंय दाखवते. नानीच्या खरका फोडायला चालल्यात आज. परत नानी काय करायचंय आपल्याला?
लाडू करायचे शेंगदाण्याचे, खारकीचे.
इकडे बघू शकता ही खारका असती, अशी झूम करून दाखवते तुम्हाला. जे काय आहे ते लाईव्ह दाखवलं जातं, त्यामुळे आपलं इकलं जातं. सगळ्या बिया वगैरे काढून आम्ही नाकाडं सुद्धा काढतात नानी, हो का बघू शकता. त्याची ती नाकाडं ही सगळं काढून हे असं स्वच्छ घेतलं जातं. घाम्याला बी स्वच्छ असतं आणि खारका बी स्वच्छ असते त्या. ज्यांना कुणाला लाडू पाहिजे त्यांनी नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, मनिषा मसाले बारामती. रोबा हो यो माझी छकुली गई, शिकराई शिकती बाहेर. करा करा करा. चला
दे ना ऐकून.
कशाला
तिथं कोण आलं तर.
तिला कळलं हे
एक जणाला पाहिजे आता पावशेर ते दुकान मसालाच नाही.
खोबऱ्याची गोणी ना दररोज एक आणावी लागते आम्हाला.
तसेच हळूहळू बाहेर लांब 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 करत जाईल.
खाली जाते.
रोज सात आठ हजार रुपये लागतात ते नुसत्या लाडूसाठी. चला आता
मम्मी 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 मम्मी.
तिचं नियोजन चाललंय मातीत कुठं जायचं. आता अर्धा किलो मसाला न्यायचा आहे. मातीत म्हणजे खोबरं आहे तोपर्यंतच आणतो आम्ही. इकडं बघू शकता ह्यात खोबरे, पण ती पुरतच नाही ना. दिसतंय का असं? ह्यातमध्ये सामान आहे, सौद्याचं सामान सगळं संपलंय आता. एवढा मसाला होईन बळच. इकडं ताईने मी सगळं नाणींनी चकाचक असं लावून ठेवलेलं आहे. हे असं सगळं असतं नियोजन. लसणाची चटणी काल केलेली. आता धना पावडर एवढीच राहिली म्हणून ताई बनवतात इथं. सांडगं एवढं राहिलं तर इथं चार किलो इथं कुणाला टाकायची असली ऑर्डर तर टाका. आपल्याकडे सगळं ताजं ताजं मिळतं, शिल्लक काही नसतं. आणि इकडं ताईंचं चाललंय खोबरं बारीक करायचं. काय करताय बारीक? खिसून झालं का त्याच्यावरती? आयुष्यपत कसला भारी कलर आलाय ताई. क्वालिटी कशाला केली बघा बरं. थोडा ताप होतो पण बघा मैत्रीण, हो का मैत्रिणींना.
भाजल्यावर खिसलं.
आणि आता हे बारीक करायचं. आणि मला वाटतं ही होत नसन पॅक पॅक नाही ना होत किरण?
नाही
ही पॅक होय नाही ना?
नाही
हां ओकेच,
बारीक होते व्यवस्थित लय.
लय बारीक होते. ही मसाल्यासाठी खोबरं बारीक करायचं चाललंय मैत्रिणींनो. आमच्या सगळ्या मशीनींचा आम्ही वापर करतो ह्यातल्या सगळ्या. ही मशीन फक्त आम्ही उन्हाळ्यात वापरतो का तर ती मशीन काय आम्हाला चालवता येणार नाही. मला ज्यावेळेस भविष्यात गणूला आमचं दहावी शिकन मोठं होईल, त्याच्या हातात कारभार जाईन, त्यावेळेस गणेश ही मशीन चालवन. आता दाजी चालवतात आणि प्रतीक्षा, पण मी तिला काही लोड देत नाही इकडं प्लॅनमध्ये. हो मसाला द्यायचा आहे दाजींपाशी. ही निघाल्या इथं गावात. मला वाटतं ह्यांच्याच गाडीत जावं, पण येताना चालत यावं लागेल आम्हाला. काय करायचंय?
गणेश सारखी गाडी घेऊन येईल ना गणेश सारखी गाडी.
कोण नका गर्दीत भे वाटतं. हा ते रुसलाय फुगलाय.
त्याला माझ्या बरोबर यायचंय.
आम्ही दोघी जणी मैत्रिणींना सेम सेम साडीचा कलर घेतला. फक्त आम्हाला ना सेम सेम डिझाईन ह्यातल्या दोन नव्हत्या ह्या कलरच्या आणि ह्यातल्या दोन नव्हत्या.
ह्यातल्या दोन नव्हत्या.
मग आयसा घे ह्या कलर. चला आम्ही चाललोय दोघी जणी आता गावात. तुम्हाला गावात गेल्यावर दाखवते पुढचं. धर्मा.
करता करविता कोणी हात, पण पोरं केले पुढं ना आपण राहिला माग. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
शंकरा केला ब्रह्म्याचा नाथ, इंद्र चंद्राची लाविला येणे जडका मदाना जडका मदाना केवळ पंचानन हे
वा वा, जय हो, हरी बोल.
यडका मदाना तो केवळ पंचानन यडका मदाना तो केवळ पंचानन.
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी बिरदाळी.
काला वाटो एकामेका वैष्णवनिका संभ्रम.
आरती घ्या आता.
पलीकडं कीर्तन झालं, आता जेवायला बसलोय. रात्री किती माणसं होती?
परवा दिवशी रात्री आठ.
आज तर लय असते ना, आज हजारी असते.
आज जास्त असत.
सगळे असे जेवायला बसले ते, लय माणसं आहेत मैत्रिणींना. अगं सगळी माणसं दाखवतो. नुसत्या महिला बसल्या ते तरी इतक्या महिला आहेत त्या. मग कोण आहे मैत्रिणींना आलं, जेवण झालं, आता घराकडे निघालो. आणि भाग्यश्री ताईची ओळख करून द्यायची मला. मी माझी दिदी द्यावेळेस किती सव्वा महिन्याची, चार महिन्याची होती ना, माझ्या दिदीला ताईने इतकं सांभाळलंय ना. दिदी लहान होते त्यावेळेस मी पोल्ट्री होती, मग आमच्या पोल्ट्रीच्या शेजारी भाग्यश्री ताई, त्यावेळेस लग्न नव्हतं झालं. इतकं माझ्या जिजीला दिदीला इतक्या जीव लावायच्या ना, तिला गरा, पोहे, भात, तिला खिचडी, चपाती, मिठाचा बटाटा सगळं खायला करून द्यायचे. काय म्हणताय दीदीला मोठी झाली आता. माझ्या दीदी सारखी ह्यांच्या घरी असायची, मामाच्या घरी असायची, परत मी बी असायची मामाच्या घरी. <laughs> परत त्यांचा अजित होता, रणजित होता, सगळी सांभाळायची माझ्या दीदीला. काय म्हणताय मग बाकी?
या तुम्हीच एक दिवस बारामतीला आल्यावर.
येईन आता तुम्हीच या दीदीची गाठ घ्यायला, मी तर येईनच.
बारामतीला आल्यावर या की फोन करेन.
येते येते. चला येऊ का? चला पोरे, आमची लता आली, आम्ही दोघी निघाले. कांद्याची पात कुणा कुणाला आवडते कमेंट करून सांगा. आणि मैत्रिणींना ही तसंच छानपैकी कांदा आला या. बाजरी तर वाकडच दाखवते दाखवते.
तिकडं मावशीन ती खुरापत्यात इथं त्या आळीला तिकडे. आली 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 आली. <laughs> संताबाई म्हणे वावराची गाडी घ्याय सुद्धा काय येत नाही. आली मैत्रिणींनो, लताला भाजी घे आणायची होती, तिला म्हणलं चल आपण भाजी घेऊन येऊ. इकडं माझ्या दिरांचं या आजीनाथ भाऊजी स्वातीताई म्हणते ना मैत्रिणींनो, ते आम त्यांचा ना आमचा ह्यो बांधच आहे या, असंच त्या ह्याच्यापर्यंत या, ती रेल्वे आहे का नाही तिथपर्यंत आहे. आणि आमच्या अनिताबाईचं घर कुठे आहे तुम्हाला बघायचं का? चिकूदादाचं त्यांची वाटणी हो का हिथं आहे. ते बाबळीचं झाड दिसतंय का शेड, हो का हिथं इतक्या लांब आहे त्यांचं घर हिथनं. आणि म्हणते मंद मुलांची शाळा आहे हो का ही मती मंद. आणि हे असं चालू आहे. आणि टिप्या काय रे चल. आणि आमची लता आली आहे. काय काय न्यायला आली ग?
भाजी
तिला खायची भाजी. कशाची खायची? शापा.
शापू.
चल आणू. बाजरी तर लई छान आली. तो तिकडे भुईमुग आहे, पावटा आहे सगळे.
हो कांदा
हा गो कांदा इतका भारी आलाय ना, लय भारी आलाय. इथं थोडासा पातळ झालता बाकी.
तरच कांदा चांगला पोचतो.
आणि तो तिथं शापा लावली.
परत लावली ना.
हा मावशीने परत लावली. आणि ह्याच्यात काय टाकले, मेथी टाकली आहे. लय सुगरण आहे आमची मावशी. इकडं अजून मोकळंच आहे. पहिले हे सगळं मोकळं होतं, काय सुद्धा इथं बेह वाटायचं मला तर यायचं म्हणल्यावर रानात. ये काय चाललंय दोघींच? <laughs> काहीतरी खुरापत्यात आहे त्या. परत टाकली काय ग शापा ह्यात? खांदून टाकली का? अगं आमच्या लताला शापू चुका खायचा आहे. <laughs> शाह रानातली फार भाजी जमली तर तिला मला आणाय व्हाय ना. आता गावात कार्यक्रमाला गेल तू चल म्हणलं असंच.
म्हणली असती तर कुणाजवळ बी दिली असती.
आजीचं दोघीचं चाललंय आपलं.
कांदा खुरपायचा थोडा पण म्हणलं.
राहून दे. ये लता. नाही निभार नसन झाला, नको नको तोडू, नको तोडून, निभार नाही झाला अजून. नको नको नको. पावट्याच्या शेंगा.
सगळे म्हणतात मनीषाची मावशी ना तुम्ही हो.
अहो मी मनीषाचीच मावशी म्हणायचं.
हा लोक लोक लोक
हा ग नको तोडू. ही तर परत मेथी टाकली मावशीने, ती उगवून पण आली मैत्रिणीनं. पण अगं मावशी वरच पडली की ग काय काय.
हावरच असते ती, लगेच उगावते ती.
किसी मतवाली.
मग लताला मग भाजी काढू लागते.
हा मला कोथमीरच लय झाली. भाजी पोर खात नाही ती.
नाही कोथमीर काढू की आम्ही.
आणि नेऊन काय करू हो. भुईमुग एवढा आलाय मैत्रिणींना. चला तुम्हाला बाजरी दाखवते कसली आली ती. आणि इथं भेंडीला फुलं आले.
मोटर चालली आहे बाजरीवरती. काकांना औषध मारायचं. ही काय आलंय काय माहिती. आणि पाखरू राम बाजरी खात्यात इथं. ही बाजरी लय लांबपर्यंत आहे. आता तुम्हाला कुठं कुठं जाऊ दाखवायला मी बघ अशीच. तुम्हीच म्हणला होता ना मला पातळ बाजरी आहे का? आता दिसते का पातळ? बाजरीच्या पिकाला पातळच लागतं, म्हणजे चूड करतं. मावशी तिकडं काहीतरी करतात. दुसऱ्या मळ्यात निसती मकाय, तीन एकर आहे पण निसती मकाय. आणि एका रानात सगळी मोहगणी आहे. आणि इकडं असं मिश्र पीक आहे सगळे. मावशी तुम्ही म्हणता ना का काय काय आहे तुझ्या रानात? आले मला लई छान वाटतं, येऊ वाटतं, सगळं होतं, पण जबाबदारी असते त्या मागं. तरी पण येते येडा घालायला असं कधी कधी. आणि किती मस्त पीक बघ, कणीस किती छान आलंय. आलंय का नाही? खायचं कमी नाही का मैत्रिणींनो, सगळं घरचं असतं. सगळीकडे विहिरी वगैरे सगळं पाडून ठेवलेलं आहे, सगळं जिथली तिथं केलेलं आहे. फक्त रानात यायला सवड होत नाही. खुरपायचं खोडलीच तिला नको म्हणलं मी मला, तरी ते ऐकत नाही मैत्रिणींना.
ही नेऊ का मग?
मेथीची भाजी ताजी ताजी
तुम्ही खाता इतके
म्हणजे सगळी संपली आता. म्हणजे
नाही, इतकी लोक खात्यात असली भाजी भारी बाजारात नेलेली आणि पोरीला द्यायची नाही म्हणल्यावर म्हणतात पोर पोरीच्या रानात खाती आणि दे नाही माहिती.
हा हा <laughs> नाही ग, तसं काय नसतं ग.
पण नाही, किती भारी बघा ह्या का आता महिन्याने येईन आणि दुसरी त्याच्यात.
काय म्हणतात तुला बाजारला गेल्या महिला?
मावशी, मनीषा आकाची मावशी, आकाची.
आकाची मावशी.
हम्म. हम्म. कसली भारी आहे बघा. मी सगळ्यालाच खाया घालते बाजारात नेऊन.
लय भारी. हा मावशी आमची सूर्यनगरीत जाते इकायला गुरुवारची.
सगळे. हा, आता लाडू करंज्या कापण्या सांगितल्या तर दोन दोन किलो करायच्यात अजून.
कधी इकायची या? हा हा हा
नाही, गुरुवारच्याला म्हणजे आता महालक्ष्मी आल्यात ना, त्याच्यामुळे तुप आणावं लागेल दोन किलो तवा जमत.
हा.
लय तूप लागतं.
आणि व्यवस्थित तुला परवडन असं इक नाही तर बसशील, त्याला मरणाचं मेहनत आहे. तेल लागतंय, गॅस लागतंय, तूप लागतंय, साखर लागते, गरा लागतोय.
अगं अजिबातच कडू लागत नाही भाजी.
माळाच्या रानातली ग. कांद्याला तर बघ की किती बी पाऊस येऊन दे काय बी होऊन दे. हाय का नाही लता?
हो का, आता ही राजगिरा टाकला ह्याच्यात.
<laughs>
मोकळं होतं ना हे जे त्यांच्याकडून राहिला ही कांदा टाकायचा.
हा हा हा.
मग आता राजगिरा टाकलाय कांदा. ठीक आहे रे का राजभाऊच्या पीर तोडायचा जातो ना मी ते.
मावशीने पेरूची आवीने कट केला मैत्रिणींनो.
हा.
इकडं आम्ही पात कट केली खायला रानात न्यायला.
मनीषा
तिकडे मेथीची भाजी आणि आता असंच पेरू खातो आणि घराकडे निघतो. या पेरू खायला.
तुझं गटुडं.
घरी आले आता. ताईचं नाणीचं काय चाललंय तुम्हाला दाखवते.
काहीतरी चाललंय दोघीच. आलो की. तर इकडं खजूर ड्रायफ्रूटचे लाडू केलेले दिसतात. इथं खारीक खोबऱ्याचं मिश्रण बारीक केलेलं दिसतंय. इकडं लड्डू केलेत. इकडं धना पावडर बारीक करून भरून ठेवली. आणि इथं मिरची पावडर करायची चालली, लाल झरक.
मग का तेल नाही तर अजून कमी कमी
मिरची कुटलेली असती मैत्रिणींनो, फक्त त्याला तेल टाकायचं असतं आणि दुमलायचं असतं.
तेल.
हा लागतं तेल. आणि कांदा अजिबात आवाज येत नाही त्याचा बाहेर. आणि आता वाजलेले आहेत तीन बरोबर. आणि माझा असा अवतार झाला घरापर्यंत येस तोपर्यंत. काय नाही, आता छानपैकी तुम्हाला सांगते पोशाख बदलायचा. आता ह्या व्हिडिओ अपलोडिंगला लावायचा आणि मस्तपैकी पत्ता लिहायचं आणि संध्याकाळी आठ वाजेपर्यंत पॅकिंग करायचं. आज काय रेशमा मॅडमचा फोन नाही आला मला, त्यामुळं आला फोन तर जायचं, नाही आला तर मग आज जरा लोड आहे पॅकिंगचा मला हे गावात गेल्यामुळं, तर पॅकिंग वगैरे करायची. असं द्या, बाय सगळ्यांना.